धुळे जिल्हा परिषदेचे तत्कालीन सी ई ओ शुभम गुप्ता यांची बदली झाल्याने त्यांच्या निरोप समारंभाचे आयोजन जिल्हा परिषदेच्या भगवान बिरसा मुंडा सभागृहात आयोजित करण्यात आला होता. त्यांच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमात जिल्हा परिषदेच्या अनेक अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यकाळात झालेल्या अनेक कामांचा उल्लेख करत त्यांच्या कार्याचे कौतुक केले आहे. त्यावर शुभम गुप्ता यांनी देखील मनोगत व्यक्त करत अनेक आठवणींना उजाळा देत सखोल असे मनोगत व्यक्त केले. पुढे अध्यक्षीय मनोगत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब आकलाडे, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मुकेश ठाकूर, मुख्य लेखा अधिकारी स्वरांजली पिंगळे, जिल्हा आरोग्य अधिकारी सचिन बोडके, चारही पंचायत समितीचे गट विकास अधिकारी दिनेश महाले, किशोर पगारे, पंकज वाघ, पराग पाटील यांच्यासह जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.